नमस्कार. उन्हाळ्यामध्ये जनावरांची काळजी, सगळ्यात महत्वाचं दूध कमी येतं, जनावराचं फॅट लागत नाही, गाई म्हशींचा SNF सुद्धा लागत नाही आणि जनावर तर माझ्यावरती येणं दूरच, पण तोटे पण एवढे आहेत की जनावर 15 ते 20 दिवस अगोदर डिलिव्हरी होते, एवढं उन्हाळ्यामध्ये आपल्याला त्रास सहन करावा लागतो. पशुपालक मित्रांनो, आता हा ग्रुप म्हशींचा किंवा हा रेड्यांचा एकतर फॅनचा आधार नाही. सगळ्यात महत्वाचं आम्ही कशामध्ये कंट्रोल केलंय उन्हाची हीट, तर पत्र्याची उंची अगदी व्यवस्थित ठेवले, सेंटरची ठेवले 12 फूट आणि उत्तरती बाजू ठेवले 10 फूट, याच्यामुळे बरंचसं संरक्षण होतं. त्याचबरोबर मुक्त गोठ्यांमध्ये ह्या जनावराला स्वातंत्र्य दिलेलं आहे, म्हणजे त्याचं त्यानंच या ठिकाणी आपल्या मर्जीनं राहायचं आहे. सगळ्यात महत्वाचं इथं 24 तास पाण्याची थंडगार सोय केलेली आहे. शरीराचं वाढलेलं तापमान नियंत्रणाखाली राखायचं काम या ठिकाणी पाणी करतं. हे पाणी ताजं, स्वच्छ आणि थंड असावं अशा पद्धतीची सोय या ठिकाणी केलेली आहे. ह्या मुख्य जनावरांना सांगायला झालं तर हिरव्या चाऱ्याचं प्रमाण सुद्धा या ठिकाणी वाढवलेलं आहे. आता पशुपालक मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये काय असतं, पाणी जास्त प्रमाणात पितं आणि भूक कमी लागतं. या ठिकाणी हिरव्या चाऱ्याचं प्रमाण या ठिकाणी वाढवा. ह्या मुख्य जनावरांच्या शरीरामध्ये थंडावा जर पाहिजे असेल तर या ठिकाणी आपल्याला व्यवस्थापन बदलणं काळजीचं म्हणजे काळजीपूर्वक या ठिकाणी आपण त्याचा बदल करायला पाहिजे. हिरव्या चाऱ्यामधून पाण्याचं प्रमाण शरीरामध्ये गेल्यानंतर काय होतं, दुधाची लेवल चांगल्या पद्धतीने राहते आणि मग जनावरांची त्वचा सुद्धा, आज ही जनावरं इतकी चांगली आणि इतकी सुंदर या ठिकाणी, किंवा कातडीची चमक जर बघितली तर अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी ह्या व्यवस्थापनामध्ये आम्हाला रिझल्ट आलेले आहेत. आता गायीमध्ये सुद्धा आपण विचार करूया आणि लहान वासरांच्या मध्ये सुद्धा या ठिकाणी विचार करूया. मोठ्या जनावराबरोबरच लहान वासराला सुद्धा खूप पाण्याची गरज असते. लहान वासरू डिहायड्रेशन मध्ये जावा म्हणजे जायला नको पाहिजे, यासाठी पशुपालकांना काळजी सुद्धा घेणं गरजेचं आहे. कारण कातडं सुकलं तर जनावर डिहायड्रेशन मध्ये जातं. तर यासाठी ह्या लहान वासरांना सुद्धा आता या 10-12 महिन्याच्या आहे त्यांना 24 तास त्या ठिकाणी पाण्याची सोय केली. आता समोरच्या बाजूला बघितलं तर हिरवा चारा, सुका चारा याचं प्रमाण योग्य दिले आणि आता आरामशीर हे जनावर निवांत अशी या ठिकाणी हे बसलेले आहेत. आता तुम्हाला सांगायला झालं तर इकडच्या बाजूला आम्ही गोट्याची स्वच्छता सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने ठेवलेली आहे. मुक्त गोट्यातून ज्यावेळेला हे जनावर इथं येणार त्यावेळेला इतकं शांत आणि इतकं निवांत या ठिकाणी असतं की पायात कॉन्क्रीटचा गोठा, स्वच्छता असणारा. वरच्या पत्र्याची जर उंची बघितली तर जवळजवळ 10 फूट एका बाजूला आणि सेंटरला 12 फूट, म्हणजे ही स्वच्छता, हे सगळं व्हेंटिलेशन जर बघितलं अतिशय चांगलं. बाहेरची जनावरं ज्यावेळेला आपल्या गोठ्यामध्ये येतात त्यावेळेला हे सगळं त्यांना आवडलं पाहिजे. ह्या गोष्टी जर आवडीच्या झाल्या तर निश्चितपणानं या दुग्ध व्यवसायामध्ये आपल्याला दूध जास्त काढता येतं, हे सुद्धा बघायचं आहे. आता ही जी मुख्य जनावर आहेत आपल्या गोठ्यामध्ये, ही दूध देणारी दुभती ह्या म्हशी आहेत, ह्या संध्याकाळी काय करतात, बरोबर 4 वाजता आपल्याला आम्ही आत घेतो. तर ही 4 वाजता यातून ह्या वॉशिंग सिस्टम मधून ही सगळी जनावरं येत असतात. तर आपल्याला आता एक काम करायचं आहे की ही जनावरं आत घेताना दिवसातनं 2 वेळेला आम्ही त्यांना वॉशिंग करतो किंवा त्यांना आम्ही धुवून घेतो. त्यामुळे शरीराचं वाढलेलं तापमान खाली गेलं आणि जनावराला आराम वाढतं. जनावर इतकं आनंदी राहतं की याच्यापासून दुधाचं उत्पादन सुद्धा या ठिकाणी वाढलेलं, कारण कातड तापलं की जनावर अस्वस्थ होतं, म्हणजे शांत करण्याचं काम. आता हे बघा, इथे एक सुद्धा फॅन नाही या ठिकाणी, पण ही जनावर किती सुंदर पद्धतीने रवंथ करत बसलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे मला काय सांगायचं आहे, ह्या उन्हाळ्यामध्ये आम्ही बारकाव्याने या गोष्टी सगळ्या बघितलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं काय, आमच्या गोठ्यामध्ये फॅनचा खर्च नाही. याचा अर्थ फॅन लावायचा नाही का? 100% तुम्ही फॅन लावा, पण कुठे लावा? भिंतीवरचे लावा. आणि फॉगिंग सिस्टीम करावी का नको? तर फॉगिंग सिस्टीम जर आपल्याला करायची असेल तर ते जर विचारून घ्या की बाबा पाणी किती पडतं आणि एका मिनिटाला पाणी किती फेकतं. जास्त प्रमाणात जर पाणी अंगावर पडलं तर निश्चितपणानं त्वचेचे आजार या ठिकाणी होतात. तर हे सगळे आजार कमी करायचे असतील तर या ठिकाणी आपल्याला हे काम करणं अतिशय गरजेचं आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांच्याकडं बांधून जनावर असतात, म्हणजे बंदिस्त गोठ्यामध्ये ते काम करतात, आणि मग अशा बांधून ठेवलेल्या गायी किंवा बांधून ठेवलेल्या म्हशी जर ठेवल्या तर त्याला सुद्धा दिवसामध्ये 5 ते 6 वेळा पाणी प्यावं असं वाटतं. तर समोरच्या बाजूला चाऱ्याचं व्यवस्थापन झाल्यानंतर गव्हाण स्वच्छ करा आणि अशा पद्धतीने पाणी भरून ठेवा. याच्यामुळे सुद्धा शरीराचं वाढलेलं तापमान नियंत्रणाखाली राहतं आणि कातडीची चमक चांगली राहतं आणि ते जनावर आनंदी राहतं. पशुपालक मित्रांनो, पाणी कशातलं द्यायचं? ते पाणी ताजं असायला पाहिजे, पाणी स्वच्छ असायला पाहिजे आणि पाणी थंड देखील असायला पाहिजे. शेवळ झालेलं पाणी नको, बुरशी असलेलं पाणी नको, गंधहीन पाणी पाहिजे, म्हणजे वास नको, घाण नको, कीड नको. तर यासाठी तुम्ही सिंटेक्सची टॉकी पण वापरू नका, कारण वातावरणानुसार ते फायबर किंवा ते वापरलेलं जे मटेरियल आहे ते गरम होतं. ही टॉकी जर बघितली तर आपल्या भागामध्ये मिळते, अंदाजे 10 ते 13 हजार पर्यंत ही जागा पोच 4-4 हजार लिटरची या ठिकाणी मिळते. 500 हजार इकडे तिकडे कमी जास्त असू शकतं. पण आपल्याला काय करायचं आहे, ह्या टॉकीचा फायदा एवढा आहे की हे शेवळ याच्यामध्ये तयार होत नाही आणि पाणी इतकं सुंदर आणि या ठिकाणी इतकं स्वच्छ राहतं. हौद बांधल्यापेक्षा अशा टॉक्या 2-4 ठेवा आणि आपल्या मुख्या जनावरांचं शरीराचं वाढलेलं तापमान या ठिकाणी नियंत्रणाखाली आणायचं काम ही टॉकी करणार आहे. तर ह्या टॉकीबद्दल सुद्धा या ठिकाणी विचार करा. सिंटेक्सच्या टॉकीतलं कुणीही जातीवंत गायीला किंवा म्हशीला पाणी या ठिकाणी पाजू नका. पशुपालक मित्रांनो, आहार व्यवस्थापनाकडे थोडासा बदल करत चला. ठरलेलं जे काय असेल, गायीला 1 लिटरला 400 ग्रॅम पशुखाद्य वापरत चला, म्हशीला 600 ग्रॅम पशुखाद्य वापरत चला 1 लिटरला. पण चारा करते वेळी, कुट्टी करते वेळी ह्या हिरव्या चाऱ्याचं प्रमाण या ठिकाणी वाढवलं गेलं पाहिजे. हिरवा चारा आणि त्याच्यामध्ये असणारं न्यूट्रिशन हे अतिशय महत्वाचं आहे. ह्यातलं पाण्याचं प्रमाण सुद्धा अतिशय महत्वाचं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला एक काम करावं लागेल की हा चारा तुम्हाला सकाळी कुटी करायचा आणि संध्याकाळी द्यायचा, कारण गरम झाला तर त्या जनावराला ते आवडत नाही. अशा पद्धतीनं या ठिकाणी तुम्हाला हे काम करायचं आहे. तुमच्याकडे गायी पण आहेत आणि त्या गायीला पण या ठिकाणी अशा पद्धतीचं मुक्त गोठा असायला पाहिजे, हवेशीर गोठा. आमच्या गोठ्याला जर बघितलं तर आम्हाला कळून चुकलं की आज कोल्हापूरचं तापमान 40 पर्यंत जातं. 40 तापमानाला काय करावं लागतं याचा पहिला अभ्यास केला आणि इकडे भिंती म्हणजे जवळजवळ गौंड्याचं कामच कमी केलं आणि अशा पद्धतीचा हवेशीर गोठा या ठिकाणी आम्ही बांधलेला आहे. त्यामुळे जनावरांचं स्वास्थ्य चांगलं राहिलं. सगळ्यात महत्वाचा विषय काय, ह्या गायीला फॉगिंग सिस्टीम सुद्धा आम्ही केली नाही. काय केली नाही, मग करायचं नाही काय? अजिबात नाही, तुम्ही करा.
तुम्ही करा, पण त्या कंपनीला किंवा त्या प्रतिनिधीला विचारा की ते पाणी किती फेकणार आहे. आणि या गायीच्या अंगावर जर जास्त प्रमाणात जर पाणी जर फेकलं तर निश्चितपणानं अंगावरती खाज सुटायला चालू होईल. पाणी मुरलं तर त्वचेचे आजार होतात आणि अस्वस्थता वाढते आणि याच्यामुळे खाज खुजली या सगळ्या गोष्टी झाल्या की दुधाचं उत्पादन या ठिकाणी कमी होतं. त्यामुळे माझी विनंती आहे, पाणी कमी असलं पाहिजे आणि फॉगिंग जास्त असलं पाहिजे, म्हणजे एक प्रकारचं धुकं त्या ठिकाणी आलं पाहिजे. तर ह्या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. गाईच्या गोठ्यामध्ये अशी धार काढायच्या वेळेला स्वच्छता असायला पाहिजे. जनावरांचा गोठा थंडगार आणि स्वच्छ असला पाहिजे, स्वच्छ पाण्यानं धुतला पाहिजे. कारण उन्हाळ्यामध्ये मस्टॅटिस नावाचा आजाराची पण या ठिकाणी रिस्क असते, कारण हा विषय होतो. दुसरी गोष्ट आहे, फॅन कुठले लावावे, तर पुन्हा एकदा सांगतो, फॅन आपल्याला भिंतीवरचेच असायला पाहिजेत. अशा पद्धतीने ही सगळी उन्हाळ्यामध्ये काळजी घ्यायची आहे. ह्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पशुपालक मित्रांनो, जनावरांची डिलिव्हरी सुद्धा अगोदर होते. अति पत्र्याचं प्रमाण जर खाली असेल तर जनावरांची 15-15 दिवस अगोदर डिलिव्हरी होते. यासाठी पत्र्याची उंची ह्या उन्हाळ्यामध्ये थोडीशी वाढवून घ्या. माझी विनंती आहे प्रत्येकाला की पाठीवरती जे काय पत्रा असतो तो पत्रा सिमेंटचा असावा. कुणीही कोटिंगचा पत्रा किंवा जीआयचा पत्रा, ज्याला आपण गॅल्व्हनायझिंग म्हणतो, अजिबात वापरू नका, कारण खूप उष्णता त्या ठिकाणी, कारण सिमेंटचे पत्रे कमी उष्णता खाली सोडतात. कारण पत्रा घातलेल्यापासून खाली 3.5 ते 4 फुटापतर हे पत्रे या ठिकाणी पोहोचतात. तर या ठिकाणी मला सांगायचं आहे, हे पत्रा अजिबात या ठिकाणी घालायचं नाही. सिमेंटच्या पत्र्यानुसारच आमचं लाखो रुपयाचं जनावर व्यवस्थित स्वास्थ्य राखून करणार आहे. आज म्हशी बघितल्यात, एवढा निवांतपणा कशामुळे आला? फक्त आणि फक्त हवेशीर गोठा, कुठल्याही प्रकारच्या भिंती बांधल्या नाहीत, फक्त कुत्रे येऊ नये यासाठी आम्ही फक्त सोडलेला आहे. आणि बाकी थंड हवा या ठिकाणी फॅनपेक्षाही चांगलं, जसं जंगलामध्ये नैसर्गिकपणा असतो त्याच पद्धतीने आम्ही या ठिकाणी द्यायला प्रमाण केलेलं आहे. कारण अस्वस्थता असते तर ही एवढी सगळी शेकडो जनावर या ठिकाणी ही बसली नसती. माझी विनंती आहे तुम्हा सगळ्यांना, काळजी घ्या, तुमच्या प्रत्येक लहान वासराची काळजी घ्या. उन्हाळ्याचा दिवस आहे, मस्टायटिस नावाचा आजार कमी झाला पाहिजे, यासाठी गोठ्याची स्वच्छता अतिशय महत्वाची आहे. गायी दररोज धुवत चला, म्हशी सुद्धा दररोज धुवत चला. या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं, ह्या जनावराला 24 तास ताजं स्वच्छ आणि थंडगार पाणी, सिंटॅक्सच्या टाकीतलं नव्हे पण सिमेंटच्या टाकीतलं पाणी देत चला. त्याचबरोबर हिरव्या चाऱ्याचं प्रमाण या ठिकाणी वाढवा. आणि सगळ्यात महत्वाचं, प्रत्येक जनावराला, दुभत्या जनावराला 100 ग्रॅम पासून ते 200 ग्रॅम पर्यंत या ठिकाणी 2 महिने तुम्हाला मिनरल मिक्सचर द्यावं लागतं. कारण शरीरातला स्ट्रेस कमी होण्यासाठी मिनरल्स काम करतात आणि जनावराचा ताणतणाव म्हणजे स्ट्रेस कमी करण्यासाठी व्हिटॅमिन काम करतात. आणि सगळ्यात महत्वाचं, ताजं तवानं आणि आनंदी राहण्यासाठी मी सांगितलेल्या सगळ्या टिप्स तुम्ही या ठिकाणी फॉलो करा. तुम्हाला ह्या दुग्ध व्यवसायामध्ये निश्चितपणाने या ठिकाणी हे यश मिळणार, ह्यात काही शंका नाही. जनावर आनंदी राहिलं, दुधाचं उत्पादन वाढतं आणि दुधाचं उत्पादन या ठिकाणी वाढलं तरच आपल्याला दूध व्यवसाय परवडतो. तुमच्या जातीवंत याच्या जातीच्या गायीची काळजी घ्या, तुमच्या गोट्यातल्या मुर्रा म्हशीची काळजी घ्या, तुमच्या रेड्या पाड्यांची काळजी घ्या, मगच तुमचं फॅट आणि SNF सुधारणार आणि मग तुमची जनावर, जातीवंत जनावर गाभण जाणार. तर पशुपालक मित्रांनो, अशाच पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी जर ही सगळी दुग्ध व्यवसायाची माहिती परिपूर्ण घ्यायची असेल, येणारे काही व्हिडिओ सुद्धा खूप चांगल्या व्यवस्थापनाचे असणार आहेत. जरूर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ह्याची लिंक सगळीकडे पाठवा. सगळ्यात महत्वाचे, आमच्याकडे खूप काही विषय तुम्हाला त्या ठिकाणी आमच्या बेसमधून तुम्हाला सांगितले जातात. Instagramवरती सुद्धा आमच्या या ठिकाणी आयडी आहे, तुम्ही तिथं फॉलो करा आणि नवीन नवीन उन्हाळ्याची काळजी कशा पद्धतीची घ्यायची, गोठ्याची काळजी कशी करायची, सगळी इत्थंभूत माहिती त्या आपल्या सोशल मीडियावरती आहे. त्याचबरोबर तुम्हाला 2 दिवसाचं प्रशिक्षण घ्यायचं असेल तर इथं प्रॅक्टिकली 2 दिवस तुम्हाला या ठिकाणी आपल्याला आम्ही प्रशिक्षण देतो. 3 दिवसाचं गोठा व्यवस्थापनाबरोबरच बाय प्रोडक्ट सुद्धा या ठिकाणी आम्ही मार्गदर्शन करत असतो. तुम्ही तिथं सुद्धा तुम्ही प्रशिक्षणाला येऊ शकता. महिन्यातून ऑनलाईन बॅचेस असतात. एवढंच नाही, आमच्या चॅनलवरनं तुम्हाला फ्री सेशन सुद्धा या ठिकाणी आम्ही घेतले जातात. तर या ठिकाणी आमच्या चॅनलला फॉलो करा आणि खूप चांगल्या पद्धतीने दुग्ध व्यावसायिक बना. जय हिंद, जय महाराष्ट्र.